पहिलीच्या वेळापत्रकातून तिसरी भाषा काढण्यात आलेली आहे. SCERT कडनं एक सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आले. सुधारित वेळापत्रकातनं हिंदी विषय हद्दपार झालेला आहे. मराठी, इंग्रजी या दोनच भाषा शिकवल्या जाणार आहेत. तिसऱ्या भाषेच्या समावेशानंतर कमी केलेला कला, क्रीडा आणि कार्यानुभव याचा वेळ मात्र वाढवण्यात आलाय. तर शाळांनी लवकरात लवकर विषयनिहाय तासिका विभागणीच्या आधारे वेळापत्रक तयार करावं असंही सुचवण्यात आलेलं आहे. अधिक माहिती घेऊया देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडनं. देवेंद्र, काय अधिक माहिती? महत्त्वाचा निर्णय होतो आहे.
नक्कीच प्रज्ञा, हा महत्वाचा निर्णय म्हणावा लागेल. आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार आता पहिलीच्या वेळापत्रकातून तिसरी भाषा जी आहे ती काढण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये तिसऱ्या भाषेला विरोध झाल्यानंतर एक वातावरण या सगळ्या विरोधात गेलं होतं आणि त्यानंतर आपण बघतोय की राज्य सरकारने तिसऱ्या भाषेचा निर्णय जो आहे तो मागे घेतलेला आहे. त्यामुळे NCERT ने नव्याने जे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे त्या वेळापत्रकामध्ये हिंदी विषय जो आहे तो हद्दपार करण्यात आलेला आहे, अशा पद्धतीची माहिती मिळते.
नक्कीच, मात्र हा एक प्रकारचा विजय आहे, तो स्वतः राज ठाकरे यांनी केलेली मागणी किंवा उद्धव ठाकरे यांनी केलेल्या मागणीचाच विजय आहे असं म्हणता येईल का?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघतो की हिंदी सक्तीला दोन्ही ठाकरे बंधू असतील किंवा मराठी भाषेसंदर्भात काम करणारे अनेक लोक असतील, त्यांनी विरोध सुरुवातीपासूनच केला होता. साधारण 1.5-2 महिने आपण राज्यात बघतो की या सगळ्या संदर्भात राजकीय सामाजिक वातावरण तापलं होतं आणि आपल्याला माहिती आहे की उद्या देखील या हिंदी सक्तीचा जो निर्णय रद्द झालेला आहे त्याचा एक विजयी मेळावा पार पडतो आणि त्या पार्श्वभूमीवर ही जी माहिती येते किंवा बातमी येते ती महत्वाची मानली पाहिजे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी देवेंद्र.